खरं तर बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजेच बारामती, आणि बारामतीत राज्य करायचं असेल तर पवारांची ताकद असलेल्या या संस्थांवर आपली मजबूत पकड किंवा वर्चस्व पाहिजे आणि या संस्थांच्या माध्यमातून एक मोठा वर्ग सोबत घेऊन निवडणूक जिंकता येते. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर आता ह्या पहिल्यांदाच निवडणुका होत आहेत आणि इथं ज्याच्या हाती सहकाराची चावी तोच वरचढ ठरणार. या संस्था ज्याच्या हाती त्याच्या पाठीमागं लाखो लोक उभे राहतील असं जाणकार सांगतात. बारामतीतील या बारामती मॉडेल व सहकाराची चर्चा साऱ्या देशात आहे. यावर नेमकी पकड कोणाची आहे आणि अजितदादांची तिथल्या स्थानिक राजकारणावर इतका वचक का राहिलाय तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. दूध संघ, शिक्षण संस्था आणि साखर कारखाने अशा संस्थांच्या माध्यमातून पवार कुटुंबानं बारामतीत आपलं वर्चस्व प्रस्थापित केले. शरद पवार केंद्राच्या राजकारणात गेल्यापासून बारामतीतील राजकारणाची सारी सूत्र अजितदादांच्या हातात आली आणि या संस्थेच्या जोरावर अजित पवार गब्बर झाले. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे सोमेश्वर साखर कारखाना, माळेगाव सहकारी साखर कारखाना, छत्रपती सहकारी साखर कारखाना. या तीन सहकारी साखर कारखान्याच्या बारामतीसह इंदापूर तालुक्यात देखील मोठा प्रभाव आहे. या तीनही कारखान्यावर अजित पवार यांचं वर्चस्व आहे. बारामतीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांची टक्केवारी जास्त आहे. ऊस उत्पादक शेतकरी, कर्मचारी वर्ग, वाहतूकदारांची आणि लघु उद्योजकांची उपजीविका याच कारखान्यावर अवलंबून असते. कारखान्याच्या राजकारणामुळे लाखो लोकांवर एकाच वेळी वर्चस्व ठेवता येतं. अजित पवारांनी गेल्या 2 दशकात स्थानिक सत्ता स्वतःच्या ताब्यात घेतली आणि सहकारी आणि खाजगी कारखान्यामुळे आर्थिक नाड्या अजित पवारांच्या हातात गेल्या. त्याचप्रमाणे शेतीशी निगडीत दुग्ध व्यवसायावरही अजित पवारांची पकड मजबूत आहे. बारामती दूध संघावरही अजित पवारांचं वर्चस्व आहे. मात्र बिनविरोध निवडणुकीची परंपरा आहे. बारामती दूध संघाकडून दररोज 2,70,000 लिटर दूध संकलन केलं जातं. बारामती दूध संघाचा नंदन दूध ब्रँड राज्यात अग्रेसर आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून नंदन डेअरीच्या दुधाला मागणी आहे. दूध संघासोबत बारामती मतदारसंघातील हजारो शेतकरी जोडलेले आहेत. सहकारी संस्थेसाठी तारणहार समजल्या जाणाऱ्या जिल्हा बँकेच्या तिजोरीच्या चाव्याही अजितदादांच्याच हाती आहेत. 3 दशकं जिल्हा बँकेच्या संचालक पदाची जबाबदारी अजित पवारांच्या खांद्यावर आहे. जिल्हा बँकेतील विरोधी पक्षातील नेत्यांचाही अजितदादांना पाठिंबा आहे. जिल्हा बँकेतील सर्व संचालक अजितदादांसोबत असल्याचा दावा आहे.
अजित पवारांच्या नेतृत्वात पुणे जिल्हा बँक आशिया खंडातील नंबर 1 ची बँक बनली. पुणे जिल्हा बँकेचा व्यवसाय 20,000 कोटीपेक्षा जास्त विस्तारला. सहकारी संस्थांसाठी जिल्हा बँकांची साथ महत्त्वाची असते. साखर कारखाने आणि जिल्हा बँक येथे दबदबा असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेत अजित पवार यांचाच बोलबाला दिसतो. बारामती कृषी बाजार समितीवर अजित पवार यांची एक हाती सत्ता. बारामती खरेदी विक्री संघावरही अजित पवारांची सत्ता आहे. 90% गावामधील ग्रामपंचायतीमध्ये अजितदादा गटाची सत्ता आहे आणि सरपंच सुद्धा त्यांचेच आहे. राजकीय ताकदीबरोबरच शैक्षणिक संस्थांवर पकड ठेवण्याचं काम अजितदादांनी केलं. सुनेत्रा पवार या विद्या प्रतिष्ठानवर विश्वस्त आहे, तर विद्या प्रतिष्ठानच्या कॉलेजला देश पातळीवर मानाचं मानांकन आहे. सत्तांतरानंतर विद्या प्रतिष्ठानवर सत्ता मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. विद्या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमात निमंत्रण नसल्यानं मागे वाद निर्माण झाला होता. तसं बघायला गेलं तर शरद पवार स्थानिक राजकारणात लक्ष घालत नाही, पण पवार कुटुंबातील व्यक्तींकडे संस्थानिक बळ आहे. कृषी विज्ञान केंद्र आणि बारामती ॲग्रो हे राजेंद्र पवार यांच्याकडे आहे. बारामती ॲग्रोचा परिवार मोठा आहे. सहकारी संस्थांच्या तुलनेत खाजगी संस्थांची ताकद मर्यादित आहे. शारदा नगर शिक्षण संस्था किंवा शैक्षणिक संकुल राजेंद्र पवार यांच्या ताब्यात आहे. शारदाबाई महाविद्यालयाचा कारभार मोठा आहे आणि कर्मचारी वर्गाचा आकडा सुद्धा मोठा आहे. शेटफळमधील साखर कारखान्याचा कारभार रोहित पवार यांच्या हातात आहे. विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळात शरद पवारांना साथ देणाऱ्या युगेंद्र पवार यांचाही समावेश आहे. शेती, कृषी आणि शैक्षणिक संबंधित संस्थांशी सामान्य माणसाचा थेट संबंध असतो. त्यामुळे संस्थात्मक ताकद साथीला ठेवण्याची राजकीय गरज ओळखून अजित पवारांनी संस्थांवर वर्चस्व राखलं. आता स्वबळावर राजकारण करताना हीच ताकद अजित पवारांची शक्ती वाढवते. राजकारणात या संस्था किती महत्त्वाच्या ठरू शकतात हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.